हॅलो गायस, कशात सगळे? बरे आहेत ना? सो आज आहे होली, 13 मार्च 2025. होली हा हिंदू धर्माचा महत्त्वाचा सण आहे. सो आज आम्ही आता चाललोय आमच्या ग्राउंडमध्ये, तुर्भ्या गावाचा ग्राउंड. तिथे एक गाव एक होली साजरी होते, खूप धूमधाममध्ये साजरी होते. तुम्हाला आज दाखवतो मी कशी असते ती होली आमची. सो आता आपण निघतोय, आम्ही झालो रेडी. चला, आता भेटूया डायरेक्ट तिथेच.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चल हौली भोवती नाचा हो, हौली भोवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो कातीला.
Happy holi.
ये.